Solapur महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे आयुक्त म्हणून जॉईन झाल्यानंतर एक महिन्याने आज सोमवारी पत्रकार परिषद घेतली. महापालिकेचे कामकाज नागरिकांसाठी सोयीस्कर व्हावे, भ्रष्टाचार रोखण्यासाठी त्यांनी उपाययोजना करण्याचा ठोस निर्णय घेतला आहे. पत्रकार परिषद दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात सोलापूर महानगरपालिकेमध्ये विविध कार्यालये कार्यरत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नागरिकांचा ज्या कार्यालयाशी संपर्क येतो अशा कोणत्याही कामाच्या शासकीय कर्मचारी, एजंट, खाजगी व्यक्ती यांच्याकडून पैशांची मागणी केल्यास किंवा होत असल्यास फक्त ही बाब आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे नमूद वैयक्तिक ईमेल IDवर देण्यात यावी. तथापि प्रशासकीय इतर अन्य कामकाजाच्या अडीअडचणींबाबत महानगरपालिकेने वेगवेगळे ऑनलाईन ॲप कार्यान्वित केलेले असून त्यामध्ये परिवर्तन ॲप व आपले सरकार या ॲपवर आपल्या तक्रारी नोंदवण्यात याव्यात. प्रस्तुत ईमेल IDचा वापर हा केवळ भ्रष्टाचार संबंधित तक्रारीसाठी करण्याचा असून सबब प्रस्तुत ईमेल ID आयुक्त स्वतः हाताळणार असल्याने माहिती देणाऱ्या व्यक्तीच्या नावाबाबत गुप्तता पाळली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी भ्रष्टाचार निदर्शनास आल्यास तातडीने सदरची बाब कळवावी. भ्रष्टाचारास आळा बसावा आणि प्रशासकीय कामकाज सुलभ आणि पारदर्शक व्हावे यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील असल्याचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी सांगितले. भ्रष्टाचार निदर्शनास आल्यास थेट गंभीर प्रशासकीय तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे संकेत आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. ईमेल ID याप्रमाणे: commissioner.solapurmc@gmail.com.